दीड महिन्यापूर्वीच आपण पाहिलेले आहे की तळेगाव नगरपालिकेची इमारत अशी सुसज्ज अशी सुनील अण्णा शेळकेंनी माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातनं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून फंड्स आणून उभी केलेली आहे. आणि सुनील अण्णा शेळकेंनी जवळजवळ या तालुक्यात चार हजार कोटीचा विकास केलेला आहे. आणि त्या त्या तळेगाव शहरात आपण पाहिल्यानंतर की कुठलंही काम बाकी नाही आहे. आता नगरपालिकेची इमारत झालेली, आता नाट्यगृह देखील त्याची सगळी योजना तयार झालेली आहे, प्लॅन तरा तयार आहे, ती देखील सगळ्या लोकांची इच्छा पूर्ण होईल. आणि या तळेगाव शहरामध्ये नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे संतोष हरिभाऊ दाभाडे आहेत, त्यामुळं सग आणि या प्रभागातनं माझ्या सो भारती धोत्रे आणि संतोष छबुराव भेगडे हे उभे होते. संतोष छबुराव भेगडे बिनविरोध निवडून आले आणि फक्त आता भारती धोत्रे यांची उमेदवारी राहिलेली आहे. त्यामुळं सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घड्याळ हे बटन दाबून विजयी करावा व नगराध्यक्षाचे उमेदवार संतोष हरिभाऊ दाभाडे यांचं कमळ बटन दाबून विजयी करावा, म्हणजे आपल्याला या प्रभागात आणि या शहरामध्ये एक विकासाची गंगा आणता येईल. आणि सुनील अण्णा शेळकेंनी केलेल्या कामामुळं आमचा हा विजय निश्चित आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.